आज 2 वाजलेले आहेत, लवकरच व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे आणि बघायचं आहे आपल्याला की येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण कोणत्या स्टॉकवरती अनालिसिस करायचं, म्हणजे विश्लेषण करायचं आणि कोणते स्टॉक आपल्याला मिळणार आहेत विश्लेषण करण्यासाठी. तर आता आपण जाऊया सुरुवातीला आपल्या या चॅनलवरती आलोय आपण. या चॅनलवरती आज कोण नवीन व्हिडिओ बघत असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बऱ्याच दिवसाच्या नंतर आपण व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे आणि व्हिडिओ आज जो बनवलेला आहे त्याच्यामध्ये कोणते स्टॉक आपण विश्लेषण करायचं आहे ते बघूया. येणाऱ्या 15 दिवसामध्ये कोणते स्टॉक आपल्याला विश्लेषण करायला मिळू शकतात. तर कोणत्याही परिस्थितीत जे स्टॉक असतील ते स्टॉक आपण बाय सेल काय रिकमेंडेशन करत नाही, त्यामुळे तुम्हाला फक्त हे अनालिसिस करण्यासाठी चांगले आहे. नमस्कार, EQUITYBAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आता आपल्याला चॅनल बरोबर आज जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील ते सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि टेलिग्रामची लिंक जी आहे की बरेच जण म्हणतात की टेलिग्रामला जॉईन कुठे करायचं, तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही जाऊन जॉईन करू शकता. ओके, आता आपल्याला जायचं आहे आपल्या प्लॅटफॉर्मवर. प्लॅटफॉर्मवरती गेल्याच्या नंतर इथे बघूया बरेचसे असे स्टॉक आहेत, त्या स्टॉकवरती आपण कसं अनालिसिस करायचं, कोणत्या प्रकारे आपण विश्लेषण करायचं. तर इथे सुरुवात करूया आपण. पहिला आहे कॅनफिन होम, कॅनरा बँकेचेच एक कंपनी, जी कंपनी होम फायनान्स मध्ये बिझनेस करते. त्या कंपनीला बघा इथे बऱ्यापैकी आपल्याकडे हा लेवल बघू शकताय. इथे जर का तुम्ही बघितलं तर कॅनफिन होम मध्ये मला असं वाटतं की हा एक ब्रेकआउट ज्यावेळी झाला आहे त्यावेळी इथे मुवमेंट झालेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे विश्लेषण करायला खूप चांगलं आहे. त्यामुळं अशा ठिकाणी तुम्ही विश्लेषण करायला घेऊ शकता हा कॅनफिन होम. तुम्हाला व्हिडिओ समजायला जरासा अवघड जात असेल तर कॉल जरूर करा की आम्ही काय बोलतोय तुम्हाला समजेल आणि कोणत्या पद्धतीने तुम्हाला स्टॉक विश्लेषण करायला मिळू शकतं. पुढचा स्टॉक सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला, हा आहे जिओ फायनान्स. जिओ फायनान्स मध्ये मला लास्ट टाइम एक अनालिसिस केलं होतं, जिथे बघू शकताय तुम्ही हा एक चार्ट बनला होता आणि या चार्टला मी इथं सेल करायला दिलेलं होतं. सेल नंतर खूप चांगलं खाली गेलं होतं. आता याच्यानंतर मला पाहिजे की याच्याच वरती विश्लेषण करण्यासाठी, याच्यावरती जर का हा क्लोज झाला तर इथून मी विश्लेषण करू शकतोय आणि त्या पद्धतीनं इथे याला आपण जिओ फायनान्स वरती नजर ठेवू शकतोय येणाऱ्या काही दिवसांसाठी, 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवसांची मुवमेंट होण्यासाठी आपल्याला पहिलं इथपर्यंत जावं लागेल, त्याच्यानंतर इथपर्यंत जावं लागेल. ह्या ज्या लेवल आहेत या लेवल आपल्याला खूप चांगल्या लेवल मिळू शकतं. पुढे आपण जर बघितलं त्याच्याही पुढचा पिरामल एंटरप्राइजेस. पिरामल एंटरप्राइजेस इथे बघू शकता, ही एक लेवल आहे चांगली आणि याच्यामध्ये मी हळूहळू अनालिसिस करत गेलो. पुढे अनालिसिस करता करता एक व्हिडिओ पण दिला होता की हा ब्रेकआउट होईल आणि आता इथं तुम्हाला हे अनालिसिस करायला मिळणार आहे. आणि इथे बघू शकता की अनालिसिस इथे मी काय केलं होतं, कारण कदाचित ही लेवल मला क्लिअर पाहिजे वरती किंवा ही लेवल पाहिजे होती, तर इथं कालच्या दिवशी खूप चांगल्या लेवलला मिळत होतं, तर इथून आज तुम्ही याला अनालिसिस करू शकता. पुढचं अनालिसिस करणं ही लेवल तुम्हाला जमू शकेल. या लेवलवरती तुम्हाला अनालिसिस करणं खूप गरजेचं आहे आणि इथून मुवमेंट होण्याचा चान्सेस असू शकतो. पुढे पुढचा एक स्टॉक आहे GILLETTE. याच्यामध्ये सुद्धा ही लास्ट टाइम मी जेवढं जेवढं अनालिसिस केलेलं आहे बघा, तर इथं पूर्णपणे इथे एक पॅटर्न ब्रेकआउट झालेला आहे आणि त्याच्यानंतर हे पूर्णपणे आपल्याला वरती जाताना दिसलेलं आहे. स्टॉकमध्ये मुवमेंट झालेली दिसते. आता याच मुवमेंटला आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करणार आहोत. तर बऱ्यापैकी ही जी मुवमेंट आहे आपल्यासाठी, जशी इथं ब्रेक झाली, मुवमेंट झाली, तशीच पुन्हा याच लेवलवरती होईल असं मला वाटतंय. म्हणून मी सांगितलेलं आहे की याच्यावरती तुम्ही अनालिसिस करू शकता. GILLETTE India limited येणाऱ्या 15 दिवसामध्ये याच्यामध्ये तुम्ही अनालिसिस करायला हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. थांबूया इथेच. धन्यवाद.